नमस्कार मित्रांनो, मी कृष्णा राडकर पाटील व आपण पाहत आहात माझं Radkar Sarkar हे यूट्यूब चॅनल. मित्रांनो, मागच्या 2 महिन्याखाली कामगार संघटनेनं मुंबईमध्ये जे काही साखळी उपोषण केलं, ती साखळी उपोषण केल्याच्या नंतर त्या साखळी उपोषणातील ज्या काही मागण्या आहेत, त्या ज्या मागण्या पाहिल्याच्या नंतर त्यांच्या ज्या काही भावना आहेत, जे काही पुढील काळामध्ये ST कर्मचाऱ्यासाठी जे काही मागितलं पाहिजे, जे काही सरकारकडून मिळवून दिलं पाहिजे, हे पाहिल्याच्या नंतर कुठंतरी मनाला पश्चाताप होतो. कारण मित्रांनो, एकाच बॅनरवर जे की त्यांचं स्टेजवरचं बॅनर आहे किंवा त्यांचे जे पॉम्पलेट आहेत त्या बॅनरवर पॉम्पलेटवर वेगवेगळ्या वेगवेगळ्या अशा एकत्र केलेल्या मागण्या होत्या. नेमकं त्यांना हे मागायचं आहे का ते मागायचं आहे, त्यांना हे कर्मचाऱ्याला मिळवून द्यायचं आहे का ते कर्मचाऱ्याला मिळवून द्यायचं आहे, नेमकं त्यांचा उद्देश काय आहे हे समजत नव्हता. कामगार संघटना तर राज्यातील जे सामान्य कामगाराला समजतं ते राज्यातील नेत्यांना का समजत नाही? मित्रांनो, खरं सांगायचं म्हणजे आज डेपो डेपोमधले सामान्य कर्मचारी वट्ट्यावर बसलं तरी, सहज जेवण करत असलं स्टाफ रूमला तरी, सहज चर्चा करीत असताना कर्मचाऱ्यांना हे गोष्टी मिळाल्या पाहिजेत, कर्मचाऱ्यांना हे मिळालं पाहिजे, ते मिळालं पाहिजे, हे सामान्य कर्मचाऱ्याला कळतं. परंतु राज्याचं नेतृत्व करत असलेल्या नेत्यांना ह्या गोष्टी का समजत नाहीत? किंवा मग ते राज्याचे नेते समजत असून सुद्धा जाणून बुजून राजकारण करून सरकारसोबत तडजोड करून कमिशन खाण्याचे धंदे करत आहेत. कारण त्यांना समजत असताना लक्षात येत नाही. आपण शेतकरीच समजा, साधारण शेतकरी शेजारच्या शेतकऱ्यांना काय पेरलंय, त्याचं पीक कसं आहे, त्याच्या पिकाला कुठलं खत वापरलंय, कुठलं फवारणीचे औषध वापरले, तर त्याच्यामुळे त्याचं पीक कसं आलंय. म्हणजे मला सांगायचा उद्देश असा आहे की आज विद्युत महामंडळाच्या पगारी कशा झाल्या, कशा वाढल्या, ते आपल्या राज्याच्या STच्या जे काही राज्याचे नाही त्यांनी बघायला पाहिजे ना. ते जे विद्युत महामंडळाच्या कर्मचाऱ्याच्या संघटना आहेत ते त्यांच्या कर्मचाऱ्याला कसं मिळवून देतात, त्या पद्धतीनं आपले जे राज्याचे नेते ST महामंडळ ते का मिळवून देत नाहीत? खरं सांगायचं म्हणजे मित्रांनो, राज्याच्या नेतृत्वानं सर्वसामान्य कामगाराच्या भावना समजून घेणं अपेक्षित आहे. परंतु अनेक वेळेस निदर्शनास येईल, मागच्या जे काळातील 4849 कोटी रुपये, 5,000, 4,000, 5,000, 4,000 आणि 2,500 या गोष्टीवर जास्तीत जास्त भर दिला चाललाय. आणि खरं सांगायचं म्हणजे ही जी गोष्ट आहे, ही गोष्ट 6-7 वर्ष झालीत मित्रांनो. आणि ही जी गोष्ट आहे या गोष्टीला जवळजवळ आता या गोष्टीला 3 वर्ष होते. मित्रांनो, राज्याचं नेतृत्व करत असताना जे संघटनेला मान्यता आहे, जी संघटना सर्वसामान्य कामगाराची गळ्यातील ताईत आहे असं समजतात आणि हे परत परत जोर देऊन म्हणतात हे फक्त आम्हीच करू शकतो. मागं एक छोटंसं परिपत्रक रद्द केलं, ते परिपत्रक रद्द करायला ह्यांना 7 वर्ष लागले.
2017ला निघालेलं परिपत्रक, 2017ला निघालेलं परिपत्रक 2024मध्ये रद्द केलंय आणि पुन्हा तोंडवरी करून सांगतात की हे फक्त आम्हीच करू शकतो. पुन्हा ही जी पगारवाढ आहे, ह्या पगारवाढीच्या तफावतीला आता ते काही 1100 काहीतरी 49 रुपये ग्रेड पे मिळू शकतंय म्हणतात ते. पण ते मिळू शकतंय फक्त, मिळणार आहे कधी हे सांगता येत नाही. आणि परत परत तीच मागणी, मुंबईच्या साखळी उपोषणात ही मागणी होती. मुंबईच्या साखळी उपोषणात आता इथं जे कर्मचाऱ्यांना 5000 मिळाले त्यांना काहीच नाही, 1 रुपयाची मागणी नाही मित्रांनो. आणि ह्या कर्मचाऱ्यांना 1000, या कर्मचाऱ्यांना 2500. नेमकं ह्यांना ही पगारवाढ मिळवून देऊन काय साध्य करायचं मला हेच समजत नाही. आता ज्या कर्मचाऱ्यांची सर्व्हिस 1 ते 10 वर्षे आणि ज्या कर्मचाऱ्यांची सर्व्हिस 10 ते 20 वर्षे आणि ज्या कर्मचाऱ्यांची सर्व्हिस 20 ते रिटायरमेंटपर्यंत आहे. आता मला सांगा, जर राज्य सरकारनं येणाऱ्या विधानसभेच्या आधी ही जी तफावत मागत आहेत, ही जी तफावत मागत आहेत, ही तफावत जर बरोबर केली तर 1 ते 10 वर्षाच्या कर्मचाऱ्यांना 1 रुपया सुद्धा पगारात वाढ होणार नाही. आणि जे कर्मचारी 10 ते 20 वर्ष सर्व्हिस आहेत त्यांना मागं 4000 रुपये दिलेले आहेत. आता 3 वर्षानंतर जर हे 1000 मागत असतील तर लाजीरवाणी गोष्ट आहे. 1000 वाढले म्हणजे फक्त त्यांचा DA सहित 1500 रुपये पगार वाढतो. नेमकं 1500 रुपयामध्ये काय साध्य होणार आहे? आणि हे जे 20 वर्षापासून रिटायरमेंटचे कर्मचारी त्यांना माग 2500 रुपये दिलेत, यांना आता 2500 मागत आहेत. मित्रांनो, या गोष्टी बरोबर कधी करून घ्यायला पाहिजे होत्या? या गोष्टी बरोबर 2021ला करून घ्यायला पाहिजे होत्या. 2021ला यांनी काय आक्रमक भूमिका घ्यायची, काय काय आंदोलन करायचे, आयते डेपो बंद झालेले होते, पगारवाढ घोषित केले तेव्हा सुद्धा डेपो बंद होते आणि पगारवाढ घोषित केलं 15 दिवसाला परिपत्रक निघाले, 15 दिवसाला परिपत्रक निघाल्या सुद्धा पुढं 3 महिने 4 महिने संप चाललाय. त्यावेळेस हे कामगार संघटनेचे नेते झोपा घेत होते, उलट पत्रकार परिषद घेऊन संपामधून डेपो चालू करण्यासाठी प्रयत्न करत होते. आणि आता 3 वर्षानंतर एवढं जे की ह्या 1000 आणि ही जी 1000 आहे आणि हे जे 2500 याच्यामध्ये काहीच काहीच नाही आहे मित्रांनो. आज जे 2500 मागलेत, या 2500 ज्यांना ज्यांना मिळणार होते, ज्यांच्यासाठी मागणी करत होते, ते कर्मचारी मागील 3 वर्षात रिटायर झालेत, निम्मे कर्मचारी. आणि येणाऱ्या 3 वर्षात ज्यांना 2500 मिळणार आहे का ते रिटायर होणार आहेत. खरे ज्यांची सर्व्हिस ही जी 20-25 वर्ष आहे, पुढची ज्यांची सर्व्हिस 20-25 वर्ष आहे आणि 1 ते 10 वर्षाचे कर्मचारी, या कर्मचाऱ्यांना 1 रुपया सुद्धा मागत नाहीयेत. आणि ज्या कर्मचाऱ्यांची सर्व्हिस पुढं 15 ते 20 वर्षे त्या कर्मचाऱ्यांना 1000 रुपये मागत आहेत.
हे का, कशासाठी? हे सर्वसामान्य कर्मचाऱ्याला समजायला लागलं की या 1000मध्ये आणि 2500मध्ये काही हित नाही. आता 2024 आहे आणि ही मागणी कित्येक दिवस झाला 4849 कोटी रुपयामधले 1149 ग्रेड पे मिळतंय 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 म्हणून म्हणून दरवर्षी पावत्या फाडायच्या. मित्रांनो, ह्याच्यात काहीच साध्य होणार नाही. आणि एक छोटंसं परिपत्रक, आता परिपत्रकाला प्रत्येकच परिपत्रकाला महत्व आहे, परंतु तो रद्द केल्याच्या नंतर एवढा उहापोह, एवढं श्रेय घेण्यासाठी, अहो तुम्ही केलं ना, तुमचं करण्याचा अधिकारच आहे, तुम्ही केलंच पाहिजे, तुम्ही मान्यता प्राप्त आहे. आणि तुम्ही हे फक्त आम्हीच करू शकतो, मग हे फक्त आम्हीच करू शकतो तर तुम्ही बाकी का करू शकत नाहीत? विद्युत महामंडळाच्या कर्मचाऱ्याप्रमाणे तुम्ही पगारी करून दाखवा आणि पुन्हा 100% तुम्ही स्टेटस ठेवा. तुम्ही नाही, आम्ही सुद्धा स्टेटस ठेवतो की हे फक्त कामगार संघटनाच करू शकते. परंतु ज्याला काहीच करता येत नाही, नुसतं एक परिपत्रक रद्द करायचं आणि उगाच दिखावा करायचा, स्टंटबाजी करायची, त्याच्यावर राजकारण करायचं, त्याला हे शोभत नाहीये. मित्रांनो, खरं सांगायचं म्हणजे येणाऱ्या काळामध्ये 2024च्या जे काही विधानसभेच्या निवडणूक आहेत, या विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी सर्वसामान्य कामगारांना जर स्वतःच्या पगारवाढी संदर्भात काही करायचं असेल तर ह्या संघटना काहीच करू शकत नाहीत. मित्रांनो, या संघटनेला काहीही देणं घेणं नाही, यांना फक्त कमिशन पाहिजे, यांना फक्त कुठले टेंडरमध्ये काहीतरी वाटा पाहिजे, यांना फक्त कामगाराच्या पावत्या फाडण्यासाठी आणि राजकारण करण्यासाठी फक्त डेपो डेपोला युनिट पाहिजेत, म्हणजे आपली संघटना चालली पाहिजे, बाकी काही घेणं देणं नाही. खरंच यांना मागील काळामध्ये ज्या चुका झाल्या, मग 2001 ते 4चा करार असेल, 2004 ते 8चा करार असेल, 2008 ते 12 किंवा 12 16, ह्या करारामध्ये ह्यांनी तुटपुंजे करार केल्यामुळं जे की ST कर्मचाऱ्यांच्या 1995ला ज्या पगारी होत्या, 1995ला ज्या पगारी होत्या त्यावेळेस आपल्यासोबत मास्तर सुद्धा नव्हते. मास्तर किंवा पोलीस, मास्तर किंवा पोलीस या डिपार्टमेंटच्या सुद्धा पगारी आपल्या ST कर्मचाऱ्या इतक्या नव्हत्या मित्रांनो. परंतु नंतरच्या काळामध्ये आपल्या ज्या संघटना यांची भूमिका कुचकामी भूमिका घेऊन संघटनेनं कुठंतरी सर्वसामान्य कामगाराचं हित बाजूला ठेवलं, सरकारसोबत हातमिळवणी करून त्यांच्यासोबत कमिशन खाण्याचे धंदे केले. ताटे साहेबांनी लय मोठे मोठे पराक्रम केलेत. आता ताटे साहेबाला ST सोडून किंवा STचा कुठलाही कर्मचारी म्हणून ताटे साहेब नाही तरी त्या पदापासून बाजूला व्हायना. ताटे साहेब, तुम्ही तुमच्या ST कामगार संघटनेमध्ये अनेक नेते आहेत, अनेक नेते, त्याच्यापैकी एखाद्या नेत्याला पुढं करा ना. संदीप भाऊला राज्याचं सचिव काय जे तुमच्या संघटनेत तुमचं पद आहे ते पद द्या आणि राज्याचा अध्यक्ष म्हणून आता आमच्या परभणीचे गोविंदराव वैद्य सारखे असे तुमच्या संघटना अनेक नेते आहेत, अशा नेत्यांना राज्याचा अध्यक्ष करा ना, किंवा अजून तुमच्या जे लेवलवर कुणी असेल त्या नेत्यांना राज्याचा अध्यक्ष करा आणि आक्रमक भूमिका गरजेची या. तुम्ही कर्मचाऱ्यांना काहीतरी मिळवून दिलं तर पावत्या फाडा म्हणायची गरज नाही, मनानं लोक पावत्या फाडतात. सदावर्तेनं आक्रमक भूमिका घेतली पण सदावर्तेला हाताळता आलं नाही, सदावर्तेला कर्मचाऱ्यांना मिळवून देता आलं नाही. परंतु तुम्ही अनुभवी संदीप भाऊ, तुम्ही सुद्धा अभ्यासून येते, परंतु नुसता अभ्यास असून चालत नाही, कर्मचाऱ्यांसाठी रोखठोक भूमिका घेतली पाहिजे. आणि मागच्या काळामध्ये तुम्ही चुकीची भूमिका घेतलेली आणि येणाऱ्या काळामध्ये तुम्ही जे मागील चुका झालेल्या आहेत ह्या चुका सुधारताल अशी सर्वसामान्य कामगाराला अपेक्षा होती, पण तुम्ही कुठलीही चुका सुधारत नाहीयेत. 2024च्या विधानसभेच्या आधी कर्मचाऱ्यांना समाधानकारक पगारवाढ मिळवून देणं अपेक्षित आहे, परंतु तुम्ही त्या गोष्टी करत नाही. ह्या 1-4-2.5 1-4-2.5वर अनेक व्हिडिओमध्ये बोललोय. 1-4-2.5 मध्ये कोण्याही कर्मचाऱ्याचं हित नाही. हे जी 1000 आहेत ना, हे 10 ते 20 वर्ष सर्व्हिस असलेल्या कर्मचाऱ्याला आहे आणि हे 20 ते रिटायरमेंटच्या कर्मचाऱ्यांना आहे. ह्याच्यात रिटायरमेंट काही कर्मचारी मागच्या 3 वर्षात रिटायर झाले तर आणि काही कर्मचारी येणाऱ्या 3 वर्षात रिटायर होणार 3-4 वर्षामध्ये, 5 वर्षामध्ये. त्याच्यामुळे ह्या 1000 आणि 2,500मध्ये काहीही होणार नाहीये. आणि जे कर्मचारी 1 ते 10 वर्ष सर्व्हिस आहे त्यांना काहीच मिळणार नाही, 1 रुपया सुद्धा तुम्ही मागत नाहीत. हे दुर्दैव आहे आमच्यासारख्या कर्मचाऱ्यांचं. तुम्हाला कामगार नेते म्हणायला सुद्धा आम्हाला लाज वाटायला लागली. त्यामुळे येणाऱ्या काळात तुम्हाला जर कामगार नेते म्हणून घ्यायचं असेल तर एक सक्षम अशी भरघोस अशी कर्मचाऱ्यांना पगार मागणं गरजेचं आहे मित्रांनो. आणि या संघटना आपल्याला काही मिळवून देऊ शकत नाही हे लक्षात आलं. यांच्या मुंबईच्या जे साखळी उपोषण होतं यांच्या मागण्यावरून यांची भूमिका स्पष्ट झाली. त्याच्यामुळे येणाऱ्या काळात ST कर्मचाऱ्यांनी जागृत होणं गरजेचं आहे. मित्रांनो, मागच्या काळामध्ये कामगार संघटनेनं 8% DA फक्त दिला. DA दिल्याच्या नंतर आपलं मागच्या काळातलं आंदोलन माघार घेतलं होतं. सक्रिय चर्चा झाली, सर्व काही मिळणार आहे असं तसं असे आश्वासन दिले आणि माघार घेतलं. परंतु दुसऱ्या दिवशी कामगारांनी संप हातात घेतला, कामगारांनी संप हातात घेतला आणि आपल्याला 5-4-2.5 हे मिळालं. तसं यावेळेस सुद्धा कामगार संघटनेनं 4% DA मिळाल्याच्या नंतर सर्व मागण्यावर व्यवस्थित चर्चा झाली या आणि आपल्याला येणाऱ्या काळात कमिटी निर्माण केली, 60 दिवसात सर्व काही मिळणार आहे असं सांगितलं. मित्रांनो, यांच्या येणाऱ्या सकारात्मक चर्चा, सकारात्मक चर्चा या शब्दावर कोणाचाही विश्वास राहिला नाही. आणि यांच्या जे भंपक मागण्या आहेत ना, 12 मागण्या करण्यात गरज नव्हती. यांनी जे 4849 कोटीचं गुराळ आहे का, 4849 कोटीचं गुराळ आता काढून उपयोग नाही आहे. एकतर 4849 कोटीच्या गुराळ्याला 1100 ग्रेड पे, 1149 रुपये ग्रेड पे मिळतात हे म्हणू म्हणू 6-7 वर्ष झाले. तर हे गोष्टी आता खूप जुन्या झाल्या. आता हे जे 5-4-2.5 आहे, 5-4-2.5, ह्या 5-4-2.5ला सुद्धा आता खूप दिवस झाले, तर खूप दिवस झाले या 5-4-2.5ला ऐकून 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 कटाळा आलाय. आता मित्रांनो, ह्यांनी पुन्हा सातवा वेतन आयोगाची, सातवा वेतन आयोग, याची मागणी केलेली. ह्यांची मुंबईचे जे पोस्टर आहेत ना, ह्याच्यात ती सुद्धा मागणी आहे. म्हणून मित्रांनो, हे एवढं रामायण मागायची गरज नाही, एकच सातवा वेतन आयोग मागायला पाहिजे होता ना. परंतु यांना फक्त उल्लू बनवायचे आपल्याला कर्मचाऱ्यांना आणि पुन्हा अजून राजकारण करत. त्याच्यामुळे यांच्या आता शब्दावर विश्वास ठेवायचं राहिलं नाहीये. त्याच्यामुळे येणाऱ्या काळात सर्वसामान्य कामगारांनी एकत्र येऊन मागच्या काळात जसं आपण चळवळ निर्माण केली होती, जसं चळवळ निर्माण करून आपण 5 4 2.5 काही ना काही मिळालं, तसं येणाऱ्या काळात 2024च्या विधानसभेच्या आधी एकत्र येणं गरजेचं आहे मित्रांनो. सामान्य कामगार जर एकत्र आला, सामान्य कामगार जिथं एकत्र येईल, संघटित होईल, त्यावेळेस कोणाचंही काही चालत नाही. मागच्या काळात संघटना विरहित सर्व कामगार एकत्र आले होते, त्यावेळेस भरघोस पगारवाढ झाली मित्रांनो. खरं सांगायचं म्हणजे येणाऱ्या काळात 2024ला आपल्याला किमान 35% तरी मागणी केली पाहिजे. पुढं कमी अधिक मिळेल, पण कमी अधिक मिळेल, पण 35% तरी पगारवाढ मागितली पाहिजे करार पद्धतीच्या माध्यमातून. येणाऱ्या काळात आपल्याला 100% 35% मागणी केली पाहिजे मित्रांनो. येणाऱ्या काळात किलोमीटरचे पैसे, किलोमीटरचे जे 15 पैसे रेट आहे आता त्या रेटला किलोमीटरला वाढीव करून किमान 50%, 50 पैसे किलोमीटर मागणी केली पाहिजे मित्रांनो, कारण ही गरजेचं आहे. या किलोमीटरला जसं ST सुरू झाली तसं एवढाच रेट आहे. आता येणाऱ्या काळात 50 पैसे मागितले पाहिजे. आणि जे नाईट आउटचे भत्ते आहेत, नाईट आउट ग्रामीणचे जे भत्ते आहेत, किमान आता 100 रुपये वाढीव भत्ता मागितला पाहिजे, वाढीव. कारण मित्रांनो, आपण घर सोडल्याच्या नंतर ग्रामीण नाईट आउटला गेलो, 24-25 तास ग्रामीण नाईट आउट लागतात. आणि जर एक्सप्रेसला गेलो तर 35 घंटे कुठलाही एक्सप्रेसला गेलेला कर्मचारी घरी येऊ शकत नाही. मग मला सांगा, 24 घंट्यामध्ये 75 रुपयानं काय होतंय आणि एक्सप्रेसला गेलेल्या कर्मचाऱ्याला 100 रुपयामध्ये 35 घंटे काय होतंय? चहा जरी प्याला तरी हे 75 रुपये पुरत नाहीत आणि हे जे आहे ना पुरत नाहीत. आणि पुन्हा जाऊन मच्छरात झोपावं लागतंय, तिथं आंघोळीची सोय नसती, आपल्या बाथरूमची सोय नसते, अनेक अडचणीला सामना करावा लागतो. त्याच्यामुळे येणाऱ्या काळात हे जे एक्सप्रेस आहे याला 100 प्लस 100 200 रुपये मागणी केली मिळाले पाहिजेत. आणि हे जे आहे 75 प्लस 100 175 रुपये, 175 रुपये मिळाले पाहिजेत. ह्याच्यासाठी प्रयत्न करणं गरजेचंच आहे मित्रांनो. हे जे आहे आपल्याला ह्याच्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. आणि आपल्याला हे जे भत्ते आहेत, हे जे किलोमीटरमध्ये आपली किमान किमान 3000 ते 4000 पगार वाढू शकते. जर किलोमीटरचे पैसे 100% वाढून घ्यायचे आपल्याला 15 पैसे किलोमीटर 240 किलोमीटरपर्यंत सध्या 15 पैसे या 240 किलोमीटरच्या पुढे, तर आपल्याला हे जे किलोमीटर आहे हे 50 पैसे करून घेणं गरजेचं आहे. हे करून घेणं गरजेचं कशासाठी? कारण आपल्याला आपण मेहनतीचं मागायला लागलो.
एखाद्या वेळेस राज्याचे नेते सांगत असतात किंवा इतर डिपार्टमेंटच्या चालकांना, वाहकांना भत्ते नाही. अहो, इतर डिपार्टमेंटचे कर्मचारी एवढी मेहनतच करत नाहीत. आमच्या STमध्ये आज 70, 80, 90-90 प्रवासी बसतात तरी वाहक तिकीट फाडत आहेत. आणि जे काही चालक आहेत, आज गाड्याची काय कंडिशन आहे ह्या महाराष्ट्रातील नेत्यांना जर पाहायची असेल तर जरा STच्या गाड्यात फिरून बघा. जे चालक ड्युटी करत आहे, आज उन्हाळ्याचे दिवस आहेत, बोनटपाशी बसू वाटत नाही तर ते बोनटपाशी बसून ड्युटी करतात. काय गरमी होत असेल, काय त्यांच्या भावना असतील, ह्या जरा जाणून घ्यायचा प्रयत्न करा मित्रांनो. आणि मागील जवळजवळ 5 वर्ष झालं, जवळजवळ आता म्हणायला 5 वर्ष झालं, 5 वर्ष झालं ST कर्मचाऱ्यांना ड्रेस नाहीत. ड्रेस राज्य सरकारने किंवा प्रशासनानं ड्रेस दिले नाहीत. ही ST कामगार संघटना करायली काय? साधं ड्रेसचं मागणी करून जर कर्मचाऱ्यांना मिळवून देऊ शकत नाही, पुन्हा तोंडवर करून सांगायला लागलेत की हे फक्त आमची संघटना मिळवून देऊ शकत. ह्या ड्रेस बाबतीत काय आहे? तुम्ही काय करायला लागला? साधे ड्रेस मिळवून देऊ शकत नाही, ब्लँकेट मिळवून देऊ शकत नाही, रेनकोट मिळवून देऊ शकत नाही, बूट मिळवून देऊ शकत नाही. अहो, राज्याचं नेते म्हणून घ्यायला तुम्हाला लाज वाटली पाहिजे. कारण राजकारण करत असताना सर्व काम सर्व ही साधारण गोष्ट आहे ना, ही काय करारातली गोष्ट आहे का? दरवर्षी मिळणारी गोष्ट आहे, ती करारातली गोष्ट आहे का? करार पगारवाढीचं साहजिक आहे, पण ह्याला का लय पैसे लागतात का? आणि जर समजा ड्रेस दिले नसतील तर लगेच लिहून घेणं तरी, लिहून घ्यायचं तरी बंद करा ना. ड्रेस नाहीत राज्य सरकारचे, काही नाही, लगेच लिहून घ्यायचं. अहो, काही काही वेळेस थोडी सूट दिली पाहिजे. ST कर्मचाऱ्यांचे जे काही चालक आहेत ना, त्या बोनेटपाशी बसू वाटत, तव्यावर बसल्यासारखं किंवा चुलीपुढं बसल्यासारखं वाटतंय, एवढी गरमी होते आणि त्याला तर ड्रेस कंपल्सरी असणं साहजिक आहे, पण थोडे अधिक कमी अधिक, पण त्याच्याकडून लिहून घेतलं जातं, दंड केला जातो. या गोष्टी कुठेतरी सर्वसामान्य कर्मचारी मच्छरामध्ये कसं झोपतो, बाहेर गेल्यानंतर जेवणाचं काय सोय, बाहेर गेल्यानंतर आंघोळीची काय सोय, बाथरूमची काय सोय, ह्या किंवा गाडी लाईनवर दिल्यानंतर गाडीचं आता डेपोमध्ये कमी अधिक 10-20 गाड्या कशा आहेत, कशा कंडिशनमध्ये प्रत्येक डेपोच्या चालकांना माहिती येतात. गाड्या शेवट ड्युटी पूर्ण होईपर्यंत डेपोत जाऊन ड्युटीला जाऊन पूर्ण माघारी येत्यान का याची भरोसा नाही. आज शिवशाहीची कंडिशन तर एवढी बेकार आहे, शिवशाही लोड घेत नाहीयेत तरी शिवशाही लाईनवर दिल्या जातात. सत्य बोललं पाहिजे, काय जे होईल ते होईल. आणि राज्याच्या नेतृत्वाने हे बोलणं आवश्यक आहे. परंतु राज्याचं नेतृत्व कुठेतरी कमिशन खाण्यात, पावत्या फाडण्यात आणि कुठून काय मिळतंय, बदल्यामधून काय मिळतंय का, ह्याच्यामधून काय मिळतंय का, त्याच्यामधून काय मिळतंय का, आणि मोटारपण करण्यात एवढंच राज्याचं नेतृत्व लक्ष देतं, याच्या पलीकडे काय नाही. सामान्य कामगार जर तुम्हाला भलं करायचं असेल तर येणाऱ्या 2024च्या विधानसभेच्या आधी 35%ची डायरेक्ट डायरेक्ट मागचं सर्व विसरा, आणि 2024चा मार्चच्या कराराच्या माध्यमातून 35%ची मागणी करा. तुम्ही मग 30% मिळवून देता का 25% मिळवून देता, परंतु कमीत कमी 25% पगार मिळवून द्या, एवढी सर्वसामान्य कामगाराची अपेक्षा. आणि मित्रांनो, हे जर मिळवून देत नसतील तर आपल्याला एकत्र येणं गरजेचं आहे. सामान्य कामगार जर एकत्र आला, सामान्य कामगार जी ताकद आहे ती कुठल्याच संघटनेत ताकद नाही. हे जे संघटनेवाले भाडखाऊ आहेत, समदे फक्त कमिशन खोर आहेत. त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये एकत्र या भावांनो. संघटना फिंघटना थोडे दिवस बाजूला ठेवा. तुम्हाला संघटनेचं राजकारण करायचं आणि डेपो लेवलवर करा, ड्युट्यापुरतं करा, टेबल पुरतं करा, ओव्हरटाईमापुरतं करा, साध्या ड्युट्यापुरतं करा किंवा अजून कायसाठी करायचं ते डेपो लेवलवर करा. पण हे राज्याच्या लेवलचा प्रश्न आहे, सर्वसामान्य कामगाराचा प्रश्न आहे, पगारवाढीचा प्रश्न आहे. त्याच्यामुळे या प्रश्नासाठी एकजूट येणं गरजेचं आहे. हे जे संघटनेचे पुढारी आहेत ना, हे एकमेकाच्या टंगड्या वाढण्यामध्ये, एकमेकाच्या पायात पाय घालण्यामध्ये, एकमेकासोबत राजकारण करण्यामध्ये गेलेत. हे कधीच कामगाराचं भलं करू शकत नाहीत. त्यामुळे एक वेळेस विधानसभेच्या आधी एवढी संधी आपल्याला, मागच्या काळात जसं एकत्र आलात तसे एक वेळेस एकत्र या आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्याला भरघोस पगारवाढीसाठी एक वेळेस संघर्ष करावाच लागणार आहे. पहिलवानानं जर विचार केला की आपण कुस्ती खेळायला गेलो तर गुडघ्याला लागन, कोपराला लागन, असं होईन तसं होईन, जमत नसतं मित्रांनो. आपल्याला कुठेतरी मैदानात उतरावं लागन, थोडंफार खर्चटलं तरी हरकत नाही, पण संघर्ष करावा लागेल. संघर्ष करत असताना मागच्या काळात फक्त विलिनीकरणामुळे वाटोळं झालं आपलं. मागच्या काळात जर विलिनीकरणाचा अट्टहास नसता केला तर सातवा वेतन आयोग मिळाला असता, पण त्या वकिलांना चर्चा केली नाही. ते वकील एकड बघायचा, इकड बोलायचा, शरद पवार टीका करायचा, उद्धव ठाकरे टीका करायचा आणि तेच राज्य सरकार राज्यकर्ते होते. एवढं जहरीली टीका करणं चुकीची होती किंवा पुढे कुठले निर्णयच घेत नाही. आता आपल्याला संप करावा लागेल का काय करावं लागेल हे पुढच्या काळातलं आहे, परंतु अगोदर एकत्र या, चळवळ निर्माण करा. चळवळ निर्माण केल्याशिवाय काहीही शक्य होणार नाही. त्यामुळे मित्रांनो, पुनश्च एकदा सर्वांना विनंती करतो, ह्या संघटना कोणाचंही भलं करणार नाहीत, या संघटना कधीही कामगाराचं हित बघणार नाहीत, यांना फक्त कमिशनचं घेणं देणं नाही. त्यामुळे येणाऱ्या काळात एकत्र या, संघर्ष करा, त्याच्याशिवाय पर्याय नाही आहे. एवढंच या ठिकाणी ST कर्मचाऱ्यांना विनंती करतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.